प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जवळ येत आहे आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती टक्के मतदान होणार आहे, त्याचबरोबर अ, कोणत्या पक्षाला किती विधानसभेच्या जागा मिळू शकतात, महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये अ, शेवटी कोणाचा विजय होऊ शकतो, या संबंधीचा हा छोटासा व्हिडिओ अ, सर्वांनी आवर्जून शेवटपर्यंत पहा, कारण की शेवटी आपण या ठिकाणी कोणत्या कोणाचं सरकार येणार आहे, महाविकास आघाडीचं का महायुतीचं सरकार येणार आहे हे पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण पाहूया. पहा, प्रकाश आंबेडकर यांची जी वंचित बहुजन आघाडी आहे, या वंचित बहुजन आघाडीला शंभर टक्क्यापैकी तीन टक्के मतदान या ठिकाणी होणार आहे आणि वंचितचे दोन ते तीन या ठिकाणी आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर राज ठाकरे यांचा मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला एकूण मतदानापैकी चार टक्के मतदान या ठिकाणी होणार आहे आणि त्यांना चार ते पाच या ठिकाणी विधानसभेचे आमदार त्यांचे निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर या ठिकाणी अजित पवार गट म्हणजेच या ठिकाणी अजित पवार गटांना साठ टक्के या ठिकाणी मतदान होणार आहे आणि अजित पवार गटाच्या सोळा ते एकोणीस जागा या विधानसभेला येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच अजित पवार गटाचे सोळा ते एकोणीस आमदार हे होणार आहेत. पहा, त्यानंतर शिंदे गट, या शिंदे गटाला या ठिकाणी तेरा टक्के मतदान होणार आहे आणि त्या तेरा टक्क्यापैकी वीस ते पंचवीस जागा विधानसभेच्या शिंदे गटांना मिळणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी, या राष्ट्रवादी पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या राष्ट्रवादी पक्षासाठी सोळा टक्के मतदान हे राष्ट्रवादी पक्षाला होणार आहे आणि त्यांच्या जागा असतील पन्नास ते पंचावन्न जागा या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांना या ठिकाणी विधानसभेच्या मिळणार आहेत. त्यानंतर काँग्रेसला देखील या ठिकाणी सोळा टक्के मतदान होणार आहे आणि या सोळा टक्के मतदानामध्ये देखील काँग्रेसला देखील पन्नास ते पंचावन्न जागा मिळण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो शिवसेना पक्ष आहे, म्हणजे उबाठा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाला एकूण मतदानापैकी सतरा टक्के मतदान या ठिकाणी त्यांना मिळणार आहे आणि एकूण जागेपैकी पंचावन्न ते साठ जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हणजे ठाकरेंची शिवसेना या शिवसेनेला या ठिकाणी पंचावन्न ते साठ जागा मिळणार आहेत. त्यानंतर सर्वात मोठा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष कोण आहे तर भाजप. या भाजपला एकूण मतदानाच्या पंचवीस टक्के मतदान हे भाजपला होणार आहे आणि त्यांच्या सत्तर ते पंच्याहत्तर जागा या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचा हा जो एक्झिट पोल आहे तो एक्झिट पोल या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या ज्या पक्षनिहाय मतांची टक्केवारी आणि मिळणाऱ्या जागा आपण या ठिकाणी ग्राफिकच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूया. पहा, पक्षाचे नाव, मताची टक्केवारी आणि मिळणाऱ्या एकूण जागा. तर वंचित वंचित बहुजन आघाडी आहे, त्या वंचित बहुजन आघाडीला तीन टक्के मतं या ठिकाणी मिळणार आहेत आणि त्यांना एकूण मिळणाऱ्या जागा आहेत दोन ते तीन जागा या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो राज ठाकरे यांचा मनसे हा जो पक्ष आहे या पक्षाला विधानसभेमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये चार टक्के मतदान या ठिकाणी होणार आहे त्यांच्या पक्षाला आणि एकूण जागा मिळणाऱ्या आहेत चार ते पाच या ठिकाणी आमदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर अजित पवार गट, अजित पवार गटाला या ठिकाणी सात टक्के मतदान होणार आहे आणि त्यापैकी सोळा ते एकोणीस जागा म्हणजे सोळा ते एकोणीस आमदार हे अजित पवार गटाचे या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तेरा टक्के मतदान या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यातील वीस ते पंचवीस जागा या ठिकाणी एकनाथ शिंदेंना या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर शरद पवार गट म्हणजेच राष्ट्रवादी, या राष्ट्रवादी पक्षाला सोळा टक्के मतदान या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि त्यापैकी पन्नास ते पंचावन्न जागा या ठिकाणी शरद पवार गट राष्ट्रवादीच्या येणार आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर काँग्रेसचा जर विचार केला आपण तर काँग्रेसला देखील महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये सोळा टक्के या ठिकाणी मतदान होणार आहे आणि त्यांच्या देखील पन्नास ते पंचावन्न जागा या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो शिवसेना पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, याला महाराष्ट्रामध्ये सतरा टक्के मतदान या ठिकाणी विधानसभेला होणार आहे आणि त्यांना पंचावन्न ते साठ जागा या ठिकाणी निवडून येणार आहेत, म्हणजे त्यांचे पंचावन्न ते साठ आमदार या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी या पक्षाचे या ठिकाणी पंचवीस टक्के त्यांना मतदान मिळणार आहे आणि त्यांच्या सत्तर ते पंच्याहत्तर जागा या ठिकाणी विधानसभेला निवडून येणार आहेत. म्हणजेच आपल्या यावरून लक्षात येतंय की भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये असणार आहे. यानंतर आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा जो अंतिम सर्वे आहे तो अंतिम सर्वे या ठिकाणी आपल्या हाती आलेला आहे.
तर महाविकास आघाडी या महाविकास आघाडीला एकशे साठ जागा या ठिकाणी मिळत आहेत. त्यानंतर महायुतीला एकशे दहा जागा या ठिकाणी मिळत आहेत. इतर व अपक्ष यांचे अठरा जागेवरती उमेदवार निवडून येत आहेत. म्हणजेच या ठिकाणी महाविकास आघाडीचे एकशे साठ आमदार विधानसभेमध्ये जाणार आहेत महाराष्ट्र विधानसभेमध्ये आणि एकशे दहा आमदार हे महायुतीचे या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेमध्ये जाणार आहेत आणि इतर अपक्षांचे अठरा आमदार या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेमध्ये जात आहेत. म्हणजेच जर ही आकडेवारी आपण व्यवस्थित पाहिली तर यावरून आपल्या असं लक्षात येतंय की महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बनत आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये चुरशीचा सामना त्या ठिकाणी होणार आहे. महायुती देखील कोणत्या प्रकारे कशा पद्धतीने महायुतीने आत्ता त्यांचं सरकार आहे, या सरकारने या ठिकाणी योग्य वेगवेगळ्या योजनांचा या ठिकाणी जे योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना आहेत, या योजनांचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वापर केलेला आहे. एक प्रकारे जनतेला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी महायुतीने अनेक योजना या ठिकाणी आखलेल्या आहेत, तरी देखील या योजनेचा परिणाम जनतेवर झालेला दिसत नाही. त्यामुळेच त्यांना एकशे दहा जागा या ठिकाणी मिळत आहेत आणि एकशे साठ जागा या महाविकास आघाडीला मिळत आहेत. असा हा या ठिकाणी आपला सर्वे सांगण्यात आलेला आहे. हाच अंतिम सर्वे असेल असं नाही, याच्यामध्ये देखील काही बदल होऊ शकतो. महाविकास आघाडीने किंवा महायुतीने जर वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर रणनीती, आता रणनीतीचं या ठिकाणी हा वेळ आहे. महाविकास आघाडी, महायुती या वेगवेगळ्या रणनीती देखील आखून आपले उमेदवार कशा पद्धतीने जास्तीत जास्त निवडून येतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार असतील, हे त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी महायुतीला कशा पद्धतीने जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील याच्यासाठी प्रयत्न करतील. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये शरद पवार असतील, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर काँग्रेसचे नाना पटोले असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, हे महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त जागा निवडून येण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. परंतु आपल्या या चॅनलचा आपण या ठिकाणी जो सर्वे आहे तो सर्वे या ठिकाणी सांगितलेला आहे. तर महाविकास आघाडीच्या एकशे साठ आमदार या ठिकाणी निवडून.